नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला आलेली आहे ड्युटी, मका काढून न्यायची आहे. शरड वरडाली, त्यामुळं मका काढून न्यायची आहे आपल्याला. तर राव समध्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपला. जरा नरमाट नरमाट बघून आण म्हणजे म्हातारी. तर नरमाट कसली आणायची तीच कळना आता मला. जिकडं बघील तिकडं सारखी दिसते. मग काय आता कळायचं मार्ग नाही, जसं कळते तसे नेऊ. बघू शकता हे असले दिसते ते उपसू आपण सरळ. हे काय आपल्याला व्हिडिओ इथं आपण काढतोय, त्यामुळं ते काय मला वाटतं ही हेच होणार आहे. बघू शकता कशी मग आपली कळायचं मार्गी तर नाही. परत ना म्हातारी काय म्हणेल आपली, तुला कळत नाही, तुला कसं करणार काय करणार. मग आपल्या मागं आहे तर आपण असं काहीतरी काढू. एका हातानं उपसं ना बी अपने बस का नाही हे बाबो. लगेच बघा एवढी काढली. चला अजून काढू, तुम्हाला दावतो आणि मी काढतो. ओके, समजा सारखं दिसत, मोठी राहू देतो पण बारकी बारकी काढतो. चला काढू, कळ कळेल तसं काढू. कॅमेरामॅन आपला गेला चार्जिंग लावाय, मोबाईल चार्जिंग लावून येतो म्हणला, काय आला नाही. आप आपणच काढू व्हिडिओ, कोणाची गरज नाही आपल्याला. कॅमेरामॅन कॅमेरामॅन कॅमेरा स्वस्तात येत नाही. गडी म्हणतो स्टिंग पाज करता काय, त्याला स्टिंग पाजच तर मग आपण धरलेला असा काय वाईट आहे. अरे बापरे, असं काढली बघा आपण. अजून दिसते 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 तसं काढून ओके करू. तर आय आपल्याला म्हणलेली ज्वारी जान, मला ज्वारीची काय दिसत नाही, समधी मका दिसते राव. मग आता ज्वारीची कशी ओळखाई? नेऊ चला कसली तर नेऊ, ज्वारी मका काही समजा सारखंच आहे, खाणारच आहे ती. हे जरा इकडं पाणी कमी आल्यामुळं आहे, तीच आपण काढू. ओके, मका काढायची, उपसून न्यायची. अरे वरण वरण तुटायका लागली, नाहीतर मला शिव्या बसतील. बघू शकता कशी निघाली आपल्याला, अशी तुटून निघालं. तुटून निघली नाही पाहिजे, एक ना पूर्ण आली पाहिजे उपसून. अरे बाबा तुटायला लागली.
अवघड झाले आपलं. बघू शकता काय तर करू. चला मी काढतो, दोन मिनिट थांबा, लगेच काढतो. दोन व्हिडिओ चालू कंटिन्यू करू, दोनच मिनटं थांबा. तर मित्रांनो आपण काढली आहे शेळ्या सांडली वैरण, हे बघू शकता. अशी काय इथली इथली थोडी थोडी करून काढली, झाले आपलं काम ओके. चला घेऊन जाऊ आता घरला. समधी नेऊ गोळा करून, एकदा गोळा करून शरडापर्यंत नेऊन टाकताना तुम्हाला जाऊ. चला तर गाडी आलेली आहे आपल्यात, पलच प्रचार आहे, त्याची गाडी आलेली आहे, बघू शकता.
अशी अनेक कामं आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी सातत्यानं कार्यरत राहिले. त्या भारतीय संविधान, सामाजिक न्याय आणि लोकशाही मूल्यांच्या वरती ठाम विश्वास ठेवणारं नेतृत्व आहे.
ओके का?
जिल्हा परिषदेसाठी दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे. लक्ष्मी रहिवासी जिल्हा परिषद गटातील सर्व गावांचा समतोल आणि सर्वांगीण विकास ते करणार आहे.
चला आपलं काम झालं ओके.
आणि
तर आपण घेऊन आलेलो आहे, बघू शकता. अशी काही तर खायला लागली ती, कोंबड्या संगत खाऊ लागायला लागली त्या, बघू शकता. कोंबडी सुद्धा खाती आहे, कशी खाते ती बघा, आहे का? कोंबड्या सुद्धा खाते त्या. आमची मका कोंबड्या सुद्धा खाते त्या, शेळ्या तर खाते त्या, कोंबड्या बी खायला लागली त्या. <laughs> भारी आहे का नाही? कोंबडी सुद्धा मका खाते राव. हो खाते हो कोंबडा, शेरड बी खाते ती, कोंबड्या खाते त्या, समद खाते. चला असं नवीन व्हिडिओमध्ये भेटू परत, धन्यवाद.